हा, काय काय सांगणार आहे तू? मी जसं सांगेल तसं ठेवायचं. काय?
पहिलं काय?
हा, पहिलं काय? गरा. गरा कुठे आहे बघ.
जरा कुठे?
हा, हे गरा, हे उचल धर हे. हा, साईडला ठेव.
टाकतच ना.
काय?
टाकलं नाही.
मग ठेव लवकर साईडला. हा, आता दुसरं काय आहे?
टाकलं.
मैदा. मैदा कुठे आहे?
मैदा.
हा, हे मैदा.
मॉर्निंग.
तिसरं काय आहे? साखर. साखर कुठे आहे?
शुकर.
साखर कुठे आहे? हा, साखर धर. अं, चौथं काय आहे? जिरे.
जिरे.
जिरे जिरे. हा, हे नाही, जिरे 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 जिरे. हा, हे जिरे. अजून काय आहे? चौथं काय आहे? इलायची.
इलायची.
इलायची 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 इलायची. पाचवं काय आहे? काजू. काजू काजू. हो, हे काजू.
काजू.
हा, अजून काय आहे? बदाम. बदाम कुठे गेले? दिलके बदाम इथे आहे, दिलके बदाम. अजून काय आहे? खसखस.
पुढे.
हा, इथं खसखस धर, हे खसखस. ओवा. ओवा कुठे आहे? हा, ओवा. खोबरं. हा, खोबरं धर.
संतरे.
अं, अजून काय आहे त्याच्यावर? चकली मसाला. हे कशाचं आहे?
पप्पा, सोन्यांनी काढलं.
हा, हे हे चकली मसाला धर.
पप्पा, सोन्यांनी काढलं. पप्पा.
काढू दे. मनुके. हो, इथं मनुके धर.
मनुके.
हम्म.
त्याला खायचं असतंय.
हा, खायचं असते मनुके.
त्याला खायचं असते का?
चरवली. चरवली कुठे गेली? चरवली, चारवली चारवली.
ठीक आहे.
हा, हे चारवली, हे बघ. अजून काय आहे? अजून मटकी, चिवडा मसाला.
मरुली.
हा, चिवडा मसाला धर हे.
थोडा मसाला.
अजून काय आहे? अजून काय आहे?
गुलाबजाम आहे.
थांब थांब. मुरमुरे. मुरमुरे साईडला ठेव इकडं, ते नाही बसणार. हा, अजून काय आहे?
गुलाबजाम माहिती. त्याला उडे.
गुळ. हे गुळ धर.
उडे.
चहापत्ती. हे उचल, चहापत्ती टाक, चहापत्ती टाक. अजून काय आहे? डाळवा. हा, हे डाळवा.
डाळ.
अजून काय आहे? पिठी साखर. हा, भेटली का पिठी साखर?
किती साखर आहे ही?
हा,
गोड लागते बाबा.
लय गोड लागते.
हा.
अजून काय ग, काय राहिले आता?
मटकी.
मूग. हे मूग नाही, मूग नाही, मूग इथं आहे, मूग इथं आहे, मूग इथं आहे, मूग इथं आहे. हो, इथं मूग आहे. अजून काय आहे? अजून काय, अजून काय, अजून काय? धने. हो, हे धने. कोलगेट.
कॉलेज.
हा, कोलगेट.
कॉलेज.
अजून काय राहिले? नारळ. हा, हे नारळ.
त्याला त्याच्यामध्ये का गुलाबजाम
अजून काय ग? मटकी, मटकी, मटकी.
त्याला काय गुलाबजाम
हा मटकी घे इथं, मटकी. अजून काय आहे?
त्याला काय गुलाबजाम
अं, गुलाबजाम. जर हे गुलाबजामचे पाकिट. अजून एक कुठे आहे?
गुलाब गुलाबजाम नाहीये.
हो इथं हे एक. हा हे तर हे गुलाबजामचे पाकिट. हा हे दोन. हा हे गुलाबजामचे पाकिट. हम्म झालं का आता?
मी काय लावता का?
हम्म काय काय आणलं सा आता सांगितलंस का? हा
पहिला काय काय
पहिला रवा, मैदा, साखर, जिरे,
रवा, मैदा, साखर, जिरे,
काजू,
गुलाबजाम, काजू, बदाम, खसखस, ओवा, खोबरं, चिकन मसाला, मनुके, दा दारुली, चिवडा मसाला,
काजू, बदाम, खसखस, ओवा, खोबरं, चकली मसाला, मनुके, चारोली, चिवडा मसाला, अं, भडंग, गुळ, अजून अं, चहापत्ती, कोलगेट, डाळवा, गुलाल, साखर,
भडंग, गुळ, चहापत्ती, कोलगेट, डाळा, गुलाल, अरे गुलाबजाम,
हा मूग, धने, मटकी, नारळ, गुलाबजाम, chocolate, Total bill.
मूग, धने, मटकी, नारळ, गुलाबजाम, chocolate. Chocolate नाही ना
Chocolate तू दिलंस का?
आणलं नाही.